May I coming sir?
हां या. बोला.
सर, आपल्या रिसॉर्टच्या मागे एक बाग आहे, नाना नानी पार्क. त्याला फेसिंग रूम घ्यायला कोणीच तयार होत, कारण त्या बागेत काही म्हातारी माणसं चालत असतात, मोठमोठ्याने हसत असतात, बोलत असतात. ती जागा आपल्याला मिळाली ना तर आपल्या रिसॉर्टला चांगला व्ह्यू मिळणार आहे.
नाही म्हणजे वृद्ध माणसांची फिरायची जागा आपण काढून घ्यायची नाही.
पण ते गार्डन कोणी मेंटेनसुद्धा करत नाही सर.
नाही मग आपण करूया मेंटेन. आनंद, ही बाग नक्की कसली आहे ते एकदा बघून ये. आणि खरं सांगू, आनंदात आणि निसर्गाच्या सान्निध्यात फिरणारी माणसं बघणं याच्या इतका सुंदर व्ह्यू दुसरा कुठलाही नाही.
पण त्या साईडच्या रूम रिकाम्या राहतात सर.
बाग मेंटेन झाली की रूम्स पण जातील. तोपर्यंत कंपनीला होणारा लॉस हा मार्जिनल असेल, पण लोकांना मिळणारं समाधान खूप मोठं असेल. बिझनेस करताना फक्त फायदा तोटा बघायचा नसतो. मी हाडाचा बिझनेसमन जरी असलो तरी हाडाचा माणूस सुद्धा आहे. ती बाग आपणच मेंटेन करायची आणि वृद्ध लोकांसाठी, सिनियर सिटीजनसाठी आपल्याला जे जे करता येणं शक्य आहे ते सगळं आपण करायचं आहे. त्यामुळे कामाला लागा आणि मी काय करायचं आहे ते मला सांगा.
Okay, thank you sir.
काय झालं? तुम्ही बोललात का त्यांच्याशी? ते भेटायला तयार आहेत का? मला माहिती आहे त्यांची वेळ न घेता आम्ही आलोय, पण अगदी 5 मिनिटात काम होईल.
मला बोलू तरी द्या. समर सर नाही भेटणार आणि त्यांनी स्ट्रिक्टली सांगितलंय की जी नोटीस आहे त्याप्रमाणेच गोष्टी होतील.
5 मिनिटं पण नाही भेटणार?
चेन्नईचे लोक आलेत मीटिंगसाठी, यानंतर सिंगापूरचे क्लायंट्स आहेत. ही मंडळी एवढ्या लांबून येते समर सरांना भेटायला बिझनेस मीटिंगसाठी, आणि ते सोडून तुमची अशी अपेक्षा आहे त्यांनी तुम्हाला भेटावं.
काय हरकत आहे? एवढा काय देशाचा कारभार चालवतात का तुमचे सर? एवढे बिझी असतात ते?
एक्सक्यूज मी मॅडम, तुम्हाला कळतंय तुम्ही कोणाच्या ऑफिसमध्ये उभं राहून कोणाबद्दल काय विचारताय? समर राजवाडे आहेत ते, त्यांचा मिनिट आणि मिनिट महत्वाचा आहे. त्यांचा एक मिनिट म्हणजे मार्केटमधले काही लाख असतात.
I am sorry, मला डिसरिस्पेक्टफुल वागवायचं नव्हतं तुम्हाला, पण तुम्ही आमचा प्रॉब्लेम एकदा समजून घ्या ना.
हे बघा, आम्ही खूप वर्ष तुम्हाला समजून घेतलं, आता तुम्ही समजून घ्या आम्हाला आणि निघा आता इथून. तुमच्याकडे एक महिन्याची मुदत आहे ती जागा रिकामी करायला, that's it.
अहो पण एका महिन्यात या म्हाताऱ्या माणसांनी कुठे जायचं?
पण तो आमचा लुकआउट नाहीये मॅडम, कुठेही पाठवा, त्यांच्या मुलांकडे पाठवा.
वा, त्यांच्या मुलांकडे पाठवायची सोय असती तर वृद्धाश्रमाचा जन्म झाला असता का?
मग आता आम्ही काय करू?
थोडी माणुसकी दाखवा.
एका महिन्यात जागा रिकामी करणं सोपं नाहीये. तुम्हाला माहिती आहे, त्या म्हाताऱ्या माणसांमध्ये 1-2 जणांना चालता येत नाही, 2-3 जणांना पॅरालिसिस झालेला आहे. काही जणांना आम्ही स्टेशनवरून उचलून आणलंय, त्यांच्या घरातल्यांचा पत्ता नाहीये, घराचा पत्ता नाहीये, कोणाला दिसत नाही, कोणाला बोलता येत नाही. अशा वेळी ह्या सगळ्या माणसांना घेऊन कुठे जायचं? तुम्हाला वाटतंय ना तितकी सोपी परिस्थिती नाहीये, तुम्हाला कळतंय का?
अहो पण आम्ही काय धर्मदाय संस्था उघडली नाहीये. लोकांनी यावं आणि आमच्या जागेत फुकट राहावं.
समर सरांच्या आजोबांनी वृद्ध माणसांना मदत करायची या हेतूने माणुसकीच्या नात्याने ही जागा दिली होती ना.
त्याला 60 वर्ष झाले. त्यावेळी त्या जागेची किंमत आत्ता एवढी नव्हती. आता ती जागा प्राईम लोकेशनला आहे आणि ती अशी वेस्ट करणं बॅड बिझनेस डिसिजन.
आपण बोलूया ना, काहीतरी सोल्युशन काढूया. किंवा तुम्ही एक करता का, दुसरी जागा द्या, लांब दिलीत तरी चालेल, किंवा मग काहीतरी आपण आम्हाला जमेल तसं भाडं देतो आम्ही तुम्हाला त्या जागेचं.
भाडं त्या जागेत आम्ही मॉल बांधणार आहोत, तेवढं रेंट द्यायला जमेल तुम्हाला? 7,000 कोटींचा टर्नओव्हर आहे आमच्या कंपनीचा.
पण मग असा 1-2 एकरसाठी कशाला त्रास देताय तुम्ही आम्हाला?
त्रास आम्ही नाही, तुम्ही देताय आम्हाला. आणि खूप झालं, तुम्ही निघा आता इथून. ओ मॅडम, तुम्ही यांच्या बरोबर आहात ना? चला घेऊन जा यांना इथून, नाहीतर मला आता पोलिसांना बोलवावं लागेल. आणि तुम्हाला शेवटचं सांगतो, एका महिन्याच्या आत ती जागा रिकामी करा, नाहीतर तिथे बुलडोझर फिरेल, असं समर सरांनी स्पष्ट सांगितलंय.
काय बरे आहेत ना ते? काय बोलताय तुम्ही? बुलडोझर वगैरे तुम्ही काय धमकी देताय का आम्हाला? मोगलाई आहे का की तुम्ही बोलत जायचं आणि आम्ही फक्त घाबरायचं?
जा, तुम्हाला काय करायचंय ते करा. Get out.
हो, तुम्ही अत्यंत चुकीचं वागताय. हा, इतका वेळ आम्ही तुमच्याशी नीट बोलायचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही
हो, तुम्ही नका शिकवू आम्हाला. आमच्याकडे लीगल नोटीस आहे. चुकीचं तुम्ही वागताय. Security, security!
हो, माणुसकी नावाची काही चीज आहे की नाही? तुम्ही पण लोकांच्या जीवावरती मोठं होता इतकं मात्र विसरू नका.
अरे तुम्ही बघत काय बसले? हाकलाय ना इथून.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
सगळे सगळे न्याय फक्त श्रीमंतांना आहे. तुमची ही मुजोरी आमच्यावरती चालणार नाही, आधीच सांगून ठेवते.
अंजली, आपण निघूया आता इथून.
अगं पण
ऐक, ते आपल्याला त्यांच्या ऑफिसमधून बाहेर काढतायत, ते आश्रमातून, आपल्या घरातून आपल्याला बाहेर काढू शकणार नाहीयेत. आपल्याला न्याय मिळेल.
शेळके, लवकरात लवकर ती जमीन मला आपल्या ताब्यात पाहिजे. गरज पडली पोलिसांना इन्व्हॉल्व्ह करा, नाहीतर गुंड लावा. ही जागा मला हवी आहे.
Yes sir.
Swanandi अजून नाही आली. तिला एवढा वेळ झालाय ना, म्हणजे नक्की काहीतरी बोलणं चालू असणार.
हो, ती बघा Swanandi आली.
काय झालं? काय म्हणाले राजवाडे साहेब?
काय म्हणाले ते? म्हणजे आम्हाला आश्रम खाली करावा लागणार नाही ना?
ॲक्च्युली समर राजवाड्यांशी आज माझी भेट नाही होऊ शकली आहे.
काय?
का बरं?
मी सगळं सांगते, तुम्ही बसा तरी, बसा.
तू लवकर सांग ना, काय झालं, काय म्हणाले?
हो, मुळात पहिली गोष्ट, आज माझी भेट झाली नाही याचा अर्थ आपण हरलोय का? तर नाही. आपण सगळे मिळून आपल्या हक्कासाठी लढणार आहोत. आपण कोर्टात जाणार आहोत आणि NGOसाठी सुद्धा वेगवेगळ्या तरतुदी असतात, आपण त्या सगळ्या बघणार आहोत. ओके? काही झालं तरी आपल्या डोक्यावरचं आपलं हक्काचं छप्पर आपण जाऊ देणार नाही आणि ते जाऊ नये यासाठी सगळे मिळून प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
कळलं तुम्हाला सगळ्यांना काय करायचं ते? चला निघा, कामाला लागा. आनंद, त्याच्या डिटेल्स काढून ठेव सगळ्या.
हां अंशू थांब, त्या जागेचं बोलणं आपलं अर्धवटच राहिलं.
दादा सोडते, मी बघतो.
नाही नाही, असं कसं, 50 वर्ष त्या जागेवरती कोणीतरी राहत असेल ना? का नुसतीच पडून होती जमीन? नुसतीच पडून असेल तर ठीक आहे, पण कोणीतरी राहत असेल तर मग सोडून देऊया आपण.
अरे दादा, काहीच उपयोग होत नाहीये. उलट एक मुलगी आहे, ती हक्क सांगायला लागली आहे त्या जागेवर. Swanandi, हां Swanandi कोणीतरी आहे. ती जागाच सोडत नाहीये, कारण तिला माहिती आहे सोन्याची खाण आहे ती जागा. मला तर वाटतं तिला आपल्याकडून पैसे हवे आहेत म्हणून ती अडून बसली आहे. आणि वर म्हणते मी सोशल मीडियावर टाकेन, अब्रू नुकसानीचा दावा करेन, आपल्या कंपनीची बदनामी करेन, अशा धमक्या देते. दादा तुला सांगतो, एक नंबरची चीप आणि थर्ड क्लास मुलगी आहे ती.
अंशू
सॉरी दादा.
नाही, पण मला सांग, ती जमीन परत मिळवून आपण नेमकं काय करणार? परत घेतल्यानंतर सुद्धा ती जमीन जर तशीच पडून राहणार असेल त्यापेक्षा आहे तशी राहू देत. हवं तर आपण त्यांच्याकडनं नॉमिनल रेंट घेऊ, म्हणजे त्यांना त्याची जाणीव असेल.
दादा, त्या जागेचा ते लोक फक्त खाजगी कामासाठी उपयोग करतायत. आपल्या हातात आली तर आपण एखाद्या चांगल्या गोष्टीसाठी वापर करू शकतो. नाही, आपले प्रोजेक्ट्स खूप आहेत. प्लीज माझ्यावर विश्वास ठेव.
ठीक आहे अंशू, जे काही करशील ते आपली पत आणि नाव सांभाळून करायचं. आपल्या राजवाडे कुटुंबाची बदनामी झालेलं मला चालणार नाही. त्यापेक्षा खूप कटकट होत असेल तर सोडून देऊया आपण त्याचं नाव.
एवढा मोठा व्यवसाय, एवढं मोठं नाव म्हणे Samar राजवाडे. अशा माणसामध्ये एक पैशाची माणुसकी नसेल तर काय उपयोग त्याचा? मुळात ही अशी माणसं एवढी मोठी होतात कशी देवच जाणे.
आता आपण पुढे काय करायचंय?
काही काळजी करू नका. आपण कोर्टात एक पिटिशन फाईल करूया. ह्युमन राईटच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊ. स्थानिक आमदार, खासदारांची शिफारसपत्र मिळत आहेत का बघूया. मी एक लेटर कलेक्टर ऑफिसला सुद्धा पाठवतो. तसंच काही ज्या संस्था आहेत त्यांच्याकडून आपण मदत घेऊया आणि मीडिया तर आहेच. पण कसं आहे, आपण आपल्या बाजूने पूर्ण तयार राहू.
नाही, ते राहावंच लागेल आपल्याला, कारण त्या Samar राजवाड्याचे विचार ऐकलेत ना त्या माणसाकडनं ऑफिस खाली आपण बुलडोझर वगैरे फिरवणार. मी पण बघते ना तो बुलडोझर फिरवतोच कसा. त्याला जर पैशाचा माज असेल ना तर माणसांची श्रीमंती काय असते हे आपण दाखवून देऊ त्याला.
मी म्हणालो होतो ना, या मोठ्या लोकांच्या बुडाखाली जाळच काढावा लागतो.
या मोठ्या लोकांना ना मोठेच आवाज ऐकू येतात. आता हा प्रश्न असा बोलून सुटणार नाही. आता ना वेगळाच उपाय केला पाहिजे. मग बघू आपलं घर ते कसे हिसकावून घेत आहेत ते.
शेळके, या जमिनीचं काय मॅटर आहे? आजोबांनी कोणाला तरी डोनेट केली होती. हां, आपल्या जुन्या रेकॉर्ड्समध्ये एकदा त्याचे पेपर चेक करा, मिळतात. ओके.
पिंट्या स्टॅच्यू,
ए आजी काय?
पिंट्या स्टॅच्यू, मागे नाही बघायचं, मागे नाही बघायचं, स्टॅच्यू. ओळख.
आजी
अरे मी कोण आहे ते ओळख असं नाही सांगितलं रे बाबा, मी काय आणले ते सांग.
काय आणलंयस?
बघायचं नाही मागे, बघायचं नाही.
आजी थांब जरा, थोडं जवळ घे.
काय ते सांग, काय जवळ आण, जवळ आण.
केशराचा वास येतोय.
आणि
थांब हा, वेलची पण घातलेली दिसते.
पुढे?
बासुंदी.
अरे वा,
बासुंदी. हा आजी, अद्वितीय, अद्वितीय.
अगदी तुझ्या आजोबांसारखं बोललास. हे पण तुझ्या आजोबा पण नाही खाऊन असंच म्हणायचे, अद्वितीय. त्यांना खूप आवडायची बासुंदी.
नाही पण खरंच अद्वितीय आजी. मला काय वाटतं, तू त्या काळात ना हॉटेल टाकलं पाहिजे होतंस. आत्तापर्यंत फ्रँचायझी झाले असते त्याचे.
अरे तुझ्या आजोबा पण असंच म्हणायचे की तुला हॉटेल टाकून देतो म्हणून.
काय सांगतेस? मग का नाही टाकलंस?
अरे पदरात पोरं होती ना, आणि माझं कुटुंब कोण सांभाळणार मग? आणि तुझ्या आजोबांचा एवढा मोठा व्याप आणि व्यवसायाचा किती पसारा तो.
आजी, आजोबांनी एखादी जमीन म्हणजे जमिनीचा एखादा तुकडा कोणाला डोनेट केला होता याविषयी तुला काय माहिती आहे?
अरे अशा कितीतरी दिल्यात त्यांनी. जमिनीच काय, अंगावरची वस्त्र सुद्धा काढून द्यायची. <laughs> हे बघ, त्यांचं ना तत्व होतं, देवाने जर आपल्या झोळीमध्ये गरजेपेक्षा जास्त घातलं असेल ना तर ते आपण दुसऱ्याच्या झोळीत ओतावं. माणसाला काय सगळंच हवं असतं रे, हा संपतच नाही त्याची. म्हणून योग्य वेळी देऊन टाकायचं आणि मनातलं बाजूला करायचं. लोक त्यांना कलियुगातला कर्ण म्हणायचे रे.
अरे पण द्यायचीच होती जमीन तर 50 वर्षाचा करार कशाला करायचा? देऊनच टाकायची ना कायमची जमीन.
ते काय मला कळलं नाही बाबा, हे पण त्यांच्या व्यवहारातलं ना त्यांनाच कळायचं. मी कधी खोलात शिरलेच नाही रे. पण एवढं नक्की की त्यांनी ज्या ज्यावेळी जे जे निर्णय घेतले ना ते मात्र योग्य होते. ते ना सगळ्यांचाच विचार करायचे रे, अडल्या नडल्यांचा आणि घरच्यांचा सुद्धा विचार करायचे. हे बघ, त्यांच्या कुठल्याच निर्णयाची झळ आपल्या घराघराला कधीच नाही लागली. अरे कामाचा व्याप वाढला ना तेव्हा तुझा बाप हाताशी आला होता. तुझ्या बापाने सगळं सांभाळलं, व्यवसाय पण आणि तुझ्या काकाला पण.
आणि त्यामुळे ना माझ्यावर व्यवहारात लक्ष घालण्याची कधी वेळच नाही मिळाली. म्हणजे मी त्यावेळेला सुद्धा कुटुंबाकडे लक्ष देत होते आणि आताही कुटुंब सांभाळते. आणि पिंट्या, एकदा तुझं लग्न झालं ना की मग मी ह्यांच्याकडे जायला मोकळी.
तेच म्हटलं मी की अजून तुझी गाडी माझ्या लग्नावरती कशी नाही घसरली? आजी,
छी रे, तुझ्या लग्नाचं एवढं काही नाही रे, पण तुझ्या लग्नात ना मला छान छान साड्या नेसून आणि मस्त मस्त दागिने घालून मिरवायचंय ना, म्हणून तुझ्या पाठी लागत होतो मी. <laughs>
कोणाचं काय, जाऊ दे. मी आपली ही अद्वितीय अशी बासुंदी खातो आणि मला जेवायचं नाहीये.
अशी अद्वितीय बासुंदी ना तुझ्या लग्नात सुद्धा बनवायची बरं का. <laughs> अरे नको कसली, खा ना बाबा.
नकोच आहे मला.
हे बघ, अद्वितीय बासुंदी. अद्वितीय.
बाबा, आमच्याकडच्या ना सगळ्याच्या सगळ्या म्हाताऱ्या आजी आजोबांच्या डोक्यावरचं छत्र आणि पायाखालची जमीन काढून घ्यायला निघाला हा Samar राजवाडे नावाचा माणूस. पण मला एक गोष्ट कळत नाही बाबा, या श्रीमंत माणसांचे बिझनेसेस हे त्यांच्या घराण्यापासून चालत आलेले असतात ना. म्हणजे त्यांच्या घरातल्या म्हाताऱ्या माणसांनी बाबा देवाने आपल्याला एवढा पैसा दिलाय, मग आपण समाजाचे काहीतरी देणेकरी लागतो, या जाणीवेमधनं समाजकार्य सुरू केलेलं आहे की नाही? मग ह्यांना यांचे बिझनेसेस पुढे न्यायचे असतात ना आजी आजोबांचे, मग त्यांनी आतापर्यंत केलेलं समाजकार्य पुढे न्यायला काय हरकत असते मला सांगा? 5 मिनिटं माहितीये, 5 मिनिटं भेटायला तयार नव्हता तो माणूस मला. एवढा कोण मुलखाचा बिझी लागून गेलाय कळत नाही मला.
नंदू, नंदू, तू म्हणतेस ना ते सगळं बरोबर आहे ग, पण एक लक्षात ठेव, कायदा त्यांच्या बाजूने आहे हे विसरू नको.
बाबा मला कळतंय हे, आणि म्हणूनच तर मी त्या माणसाला भेटायला गेले होते ना, की बाबा आपण भेटूया, काही तोडगा निघतोय का पाहूया, हेच विचारायचं होतं मला.
हे बघ, जे काय करणार असशील ना ते कायद्याच्या चौकटीत राहून कर. आणि माझ्या त्या वकील मित्राला भेटलीस का तू?
हो, बोलले त्यांच्याशी मी. संस्थेकडनं अजून एक वकील आहेत, त्यांनाही अप्रोच केला. पण बाबा मला ना मुळात या वृत्तीचा राग येतोय की असं कसं एखादा माणूस वागू शकतो. तुम्हाला माहितीये त्या आश्रमामध्ये ना 35 म्हातारी माणसं आहेत, त्यातली काही माणसं हातीपायी धड आहेत, फार आजार नाही आहेत त्यांना, ते त्यांच्या आयुष्याचं काहीतरी करतीलही. पण बाबाची माणसं पूर्णपणे त्या आश्रमावर डिपेंडंट आहेत, त्यांनी काय करायचं? माणुसकी नावाची इतकीशी गोष्ट नसते या माणसांमध्ये, मग त्यांच्या शिक्षणाचा उपयोग काय जर का डोक्याने असे अशिक्षित वागणार असतील तर? मी सांगते ना बाबा, ते वकील म्हणालेत की ते बघतील आणि करतील काहीतरी, पण मी तुम्हाला सांगते, माझ्या आजी आजोबांपैकी एकाच जरी त्यांनी डोक्यावरचं छप्पर काढून घेतलं ना तर त्या Samar राजवाडेला मी सोडणार नाही.
नंदू, ए अगं ऐक तरी.
अहो, इंटरनेटवर सगळी माहिती आहे तुमची. नाही नाही, सगळे डिटेल्स आहेत. बरं, तुम्ही एवढं मोठं पुण्याचं प्रस्थ, तुम्हाला कोण नाही ओळखत? आ? <laughs> हो, फोटो बघितला ना, खूपच आवडलाय आम्हाला. हो हो, लवकरच भेटूया. हं?
अगं ते गार्डनचं सगळं सांगितलं होतं ते लक्षात ठेव तू. काय ग मध्येच काय उभी आहेस अशी?
ते हे
हे
थोडं बोलायचं होतं,
थोडंच ना.
महत्वाचं बोलायचं होतं जरा. बोलू का?
काय विषय?
पण त्याआधी हे सांगते की मला ह्यासाठी ना समर तयार व्हायला हवा. आपण त्याच्याशी बोलूया का आधी?
त्याला कशासाठी तयार करायचंय? तुला त्याच्याशी बोलायचं आहे का माझ्याशी?
दोघांची. पण कसं आहे, समरला तयार करण्यासाठी मला तुमची मदत लागेल.
त्याला कशासाठी तयार करायचंय?
स्थळ आलंय.
समरला स्थळ आलंय?
नाही, अधिरासाठी.
काय अधिरासाठी? आता तिच्या लग्नाचा खूळ मध्येच कुठे आलं तुझ्या डोक्यात?
असं काय करताय आई? मी आई आहे ना तिची. माझ्या डोक्यात हे नाही येणार तर कोणाच्या येणार?
तो मुलगी लहान आहे अजून आणि तू आता तिच्यासाठी स्थळ शोधतेस.
आई, पुण्याचं ना खूप मोठं प्रस्थ आहे, त्यांच्या घरातून मागणी आली आहे अधिरासाठी. खूप चांगलं स्थळ आहे हो. तुम्हाला माहिती आहे का, मुलगा ऑक्सफर्डला शिकायला आहे.
काय शिकतोय?
तेवढं नाही विचारलं.
ऑक्सफर्ड कुठे आहे हे तरी माहित आहे ना तुला?
आई बस. हा, मी एवढी मूर्ख आहे का?
कोणास ठाऊक.
काय
आणि मुलगा काय शिकतोय ते का ना विचारलंस?
आई? अहो, त्यांच्या पुढच्या 7 पिढ्या बसून खातील इतका पैसा आहे त्यांच्याकडे. आता प्रत्येक पिढीतला प्रत्येक मुलगा ऑक्सफर्डला शिकायला जातच असणार. हा पण गेलाय. शेवटी काय, इथे येऊन त्याला बिझनेस सांभाळायचा आहे त्याचा, बस.
आणि अधिराचं काय? तिला काय त्यांची सून म्हणून सगळीकडे मिरवायचंय बस? अगं तिची पण स्वप्न आहेत ना, तिचं करिअर नाहीये का?
आई, तुम्ही अधिराचं प्लीज मला सांगू नका. अहो, हाताबाहेर जायला लागली आहे ती. मला फार काळजी वाटायला लागली आहे तिची. हे बघा, तिचं पाऊल वाकडं पडण्याआधी तिच्या डोक्यावर अक्षता पडायला हव्या.
अगं मग बोल तिच्याशी. लग्न करून टाकणं हा काय त्याच्यावर उपाय आहे का?
आई, कसं आहे ना, मी माझ्या अधिराला ओळखते. ज्यांना फटके देऊन कळतं ना त्यांना बोलून कळत नाही, त्यांना फटक्यांचाच मार कळतो. हे बघा, अधिराचं लग्न करून द्यायचंय. That's it.
That's it.
येऊ का?
अरे काकू, विचारतेस काय? काय माझं ऑफिस नाही, घर आहे आपलं. तू कधी येऊ शकतेस, ये आणि विचारू नकोस.
अरे घरात पण तू इतकं काम करत असतोस ना की तुझी रूम सुद्धा मला कधी कधी ऑफिसचं केबिनच वाटते.
अगं एक महत्वाचं मेल पाठवायचं आहे, ते पाठवत होतो.
ठीक आहे, मग नंतर येते मी.
हां थांब थांब, हां झालं, बोल.
आता कसं तुला ना असं खरं मोकळं बघितलं ना की मला खूप बरं वाटतं. सारखं आपलं ते काम काम काम. अरे या बिझनेसच्या नादात तू स्वतःकडे लक्ष द्यायला विसरू नकोस म्हणजे झालं.
प्रयत्न चालू आहेत, तू सांग.
अरे तुझ्या लाडक्या बहिणीबद्दल बोलायला आले होते.
अर्पिता का अधिरा? दोघी लाडक्या आहेत माझ्या.
पण एकीचं लग्न झालंय आणि दुसरीचं व्हायचंय, आणि जिचं लग्न व्हायचंय तीही आता मोठी झाली. हा,
<laughs> अधिरा आणि मोठी, हे बघ, ती कितीही मोठी झाली असं आपण म्हणालो ना तरी सुद्धा माझ्यासाठी ती लहानच असणार आहे.
तरी काही गोष्टी ना वेळच्या वेळीच व्हायला हव्या, नाहीतर लहान आहे अजून लहान आहे म्हणता म्हणता लग्नाचं वय कधी निघून जातं ना कळत नाही आपल्याला.
लग्न अधिराचं?
परमेश्वरा, या घराला सुख, शांती आणि समाधान दे आणि त्या समर राजवाडे नावाच्या मूर्ख माणसाला सुबुद्धी दे. वृद्धाश्रमाची जागा बळकावू नको असं सांग त्याला. एवढा मोठा बिझनेस करताना थोडा लोकांचा विचार करण्याची सुद्धा वृत्ती दे त्याला.
नंदू, अगं देवाची प्रार्थना करताना मन आणि शरीर शांत ठेवावं ग. हो, कारण शेवटी देवाच्या मनात जे आहे ना तेच होणार असेल तर आपण त्रागा करून काय उपयोग आहे? परमेश्वरा, तूच सांग रे बाबा माझ्या नंदूला.